कारण डॉक्टर जर मिळाले तर तुमचं पुढचं मार्गदर्शन होऊ शकतं. म्हणून हे काय पण एक लक्षात ठेवा, आमच्या कॉलेजची पद्धत आहे, कुठच्याही डॉक्टरांना सांगितलं तर आयुष्यात नाही हा शब्द कधी नाही. कुठे सांगा, कुठच्याही गावात जायचं असेल तर Patil sir, Chodankar sir, Thackeray sir, Dalvi sir केव्हाही सांगतात, आम काय म्हटलं की येतात ते. हे मला त्यांचं का बरं वाटतं की त्यांना ही कळकळ आहे की आजपर्यंत जे आपण करतो ना ते डॉक्टर, ज्या डॉक्टरचा पेशा घेतलेले डॉक्टर जर असे वागले ना तर खरं पेशंट होणारच नाही, मग यांना घरीच बसावं लागणार. हे महत्वाचं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, डॉक्टर चांगले असले की पेशंट बरा असतो. तुम्ही गेल्या गेल्या डॉक्टरने हसत बोललं की तुम्ही म्हणता अरे औषधं पुढची लिहायचीच गरज नाही. म्हणून खरं डॉक्टर आपण देव म्हणतो. काही काही वेळा लोकांना असं वाटतं, पण डॉक्टरांची जी पद्धत आहे त्यांना ओव्हर रात्र काम करावं लागतं, सगळीकडे जावं लागतं, बिचारे ते त्याच टेन्शन मध्ये असतात आणि त्यांना पेशंटचं चांगलं करण्याची त्यांच्याकडे भावना असते. म्हणून आपण डॉक्टरांना देव मानतो. त्याचप्रमाणे महिलांना एक विनंती की आपण एवढं कारभार सांभाळतो घरातला, सगळ्यांची सगळी उठणी दोन्ही उठणी काढतो, पण महिला आपल्या तब्येतीकडे अजिबात लक्ष देत नाही. कारण काय की ते आता मुलाचं काम झालं की मग सासू असते, सासरा असते, सरांनी सांगितल्याप्रमाणे होतं. पण महिलांना एक लक्षात ठेवा, आता अमोल टेमकर सरांनी सुद्धा उदाहरण सांगितलं की ह्या लहान लहान गोष्टी ना, कारण मी त्याच्यातून गेलोय, त्याच्यामुळे आरोग्य कधी कधी बिघाड पडेल. मी स्वतः खेळाडू होतो, सगळं होतं, पण ते होत नाही. आपलं आरोग्य असतं तेव्हा आपण बाहेरून जरा बरे वाटतो, पण आतून आपण पोखरलेले असतो. म्हणून डॉक्टरकडे जायचं असतं आणि वेळेत झालं तर आपल्यातून आपण ते मुक्त होऊ शकतो. म्हणून मी कळकळीची महिलांना विनंती की आपण सर्वांनी आपण बरे असताना डॉक्टरांना दाखवायचं. आता सर डॉक्टर म्हणाले की तुम्ही कधी आपण जातो की बरं नसलं की बरं नसलं नाही, स्वतः डॉक्टरकडे जाऊन बाबा माझी तब्येत कशी आहे एवढं बघणार नाही, एवढं बघितलं तरी महिलांना खूप आहे. त्याच्यामुळे आमचा संसार चालतो महिलामुळे, महिला भगिनी आहेत म्हणून आमचं घर चालतं. आम्ही कोणतरी मोठे होतो हे तुमच्यामुळे होतो. म्हणून तुम्ही सर्वांना विनंती की आपापली तब्येत तुम्ही सांभाळा. धन्यवाद.